तर आज मस्तपैकी आहे ना चुलीवरल्या भाकरी आहेत बरं का भावना बहिणींनो. तसं तर रोजच करते बरं का मी, तुम्हाला तर माहिती आहे. मला खूप जणांनी कमेंट टाकल्यात ताई आणि दादानी की ताई जेव्हा तुम्ही स्वयंपाक करतात का चुलीवरचा बेत आम्हाला लई आवडतोय आणि आम्हाला कुठंतरी लहानपणाची आठवण किंवा नाही का गावाकडची आठवण अशी येते. तर खरंच thank you so much, तुम्हाला धन्यवाद, तुम्ही सपोर्ट करताय. आपल्या फेसबुक चॅनलला पण फॉलो करायला विसरू नका. संगीता गायकवाड ब्लॉग आपलं फेसबुकचं पेज आहे. आणि कशा वाटतात भाकरी मला नक्कीच सांगा. भाकरी येतात का नाही? भाकरी येतात पण मला चपाती येत नाही, जो खरी गोष्ट सांगायची तुम्हाला, कारण की ना पहिल्यापासून सवय ते भाकरी करायची अशा काही गोष्टीचं. चुलीवर नाही ना मस्त खमंग लागतात भाकरी, त्याला बाजरीचं.
आता आपल्या मस्तपैकी भावना बहिणो आता मी लागले बाई गं, हे दुपणाचं लय बेकार आहे, लय डोळ्यात जात आहे, कसा खसा कप्पा कप्पा डोळ्यात जात आहे.
अरे सूर्या पळ पळ स्वयंपाक चालू आहे.
ए तिच्या माथ्यावर थोडी हळद टाका बरं दाजी.
बरं
ते दाजीचे आई वडील आहे ना खंडोबाचं करत होते, खंडोबाची यात्रा झाली, मी दरवर्षी करीत असते. दुसरं काय नाही, फक्त त्याच्या डोक्यावर हे टाकीत असते आपली थोडी हळदी आणि भाकरी टाकीत असते बाजरीची बरं का. पण ह्या बाजरी टाकलंच नाही, कोणी ध्यान नाही दिलं.
बाप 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 बांगडे आहेत का मग लायलानी? हा काय बाबा का वा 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 वा. देत नाही कुठं लग्न बिग्न जायचं काय? हम्म हम्म पाहिले का
चालले मी पळून, आता पळून चालले मी. तुम्ही लय परेशान करतात मला, त्याच्यामुळे मी पळून चालले.
काय केलं तुम्ही? हा बांगड्या पाहना काय ह्यात बघ.
मग नाही तर काय
ते वरमाई नाही झाली वरमाई
होईन ना मग मी आता वरमय आता एक दोन महिन्यांनी.
आता वरमाई होईन की काही लोक घालली मग वरमाई झाली. हा
होय भावा ना बहिणी, वरमाई काय मी वरमाईच आहे होय, फक्त लग्न लावायची गरज आहे होय. खरं आहे का खोटं आहे?
ते खंडोबाचं करतात ना ते मग आपले मायबाप करते ते. आता मी त्याच्या करलो आता. ते कसे खंडोबाचं कर लागते आम्हाला आणि बाजरी भाकर चालू लागते त्याला.
अहो नाही भावना बहिणी, त्याचे माय बापा करत होते, आता कोण करत नाही.
मग आपले मायबाप करते बरं का, म्हणजे मग आपले मायबाप तळी उचलल्याशिवाय वांग खात नव्हते, त्याच्यामुळे याला हे
हा त्यांना बोलताय नाही, करायला लागले.
पाया पडायला लागते बरं का त्याच्या. रुसला काय बाबा? ए
पाया पडू की सुरू भाऊ,
पाया पडून दे. पाहिले का?
भाकर नाही खाली
चल ये
रुसलाय ते.
खाते नंतर खाईन ते.
तर तळी आहे ना दोन तीन दिवसापूर्वीच उचललेली, मला माहिती आहे. तुम्ही म्हणता तुम्ही मधातच कशी कधी पण उचलायला लागतं, म्हणजे कधी तळीचं वेगळं राहतंय, ते भरीत करते वांग्याचं निवद करते छोटे छोटे. मला पण काय माहित नाही, दाजीनं सांगितलेलं त्याची माय अशी करत होती म्हणे ज्यावरचे आपलं सॉरी.